Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा गिरणा नदीला पाण्याच्या आवर्तनाची प्रतीक्षा, पेयजल योजनेच्या विहिरी पडल्या कोरड्या ठाक. लोहणे, तालुका देवळा येथे गिरणा नदीपात्र कोरडे ठाक झाल्यामुळे तसेच गिरणा आवर्तन उशिरा असल्यामुळे गेल्या 4-5 दिवसापासून पेयजल योजनेच्या विहिरी कोरड्या ठाक पडल्या. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या जाणवत होती. लोहणेर ग्रामपंचायत प्रशासनावर पिण्याचा प्रश्न निर्माण होताच लोहणेरच्या माजी सरपंच सुलोचना गंगाधर महाजन यांनी ठेंगोडा येथून आलेल्या आपल्या विहीर पाईपलाईनचे पाणी लोहणेर येथील ग्रामपंचायतच्या पेयजल योजनेच्या विहिरीत सोडून पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविली आहे. ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच मोहिनी अनिल आहेर तसेच ग्रामपंचायत प्रशासनाने आभार मानले आहेत. आपल्या गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्यास आपले आद्य कर्तव्य आहे आपण पाणी देणे, जेणेकरून कुठलीही समस्या निर्माण होऊ नये व पाण्यापासून कुठल्याही आजाराचा प्रादुर्भाव निर्माण होऊ नये, असे आवाहन माजी सरपंच सुलोचना गंगाधर महाजन यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
गिरणा नदीला पाणी नसल्याने पाण्याची लोणेर गावाला टंचाई होते. आम्ही आमच्या विहिरीचं पाणी पिण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच आम्हाला समाधानी वाटते.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.